नमस्कार यूट्यूब फॅमिली. सरकारकडून दोन कोटींची ऑफर, पण जमीन देण्यास नकार. आता घराच्या चहूबाजूंना रस्ते, होतोय पश्चाताप. महामार्ग बांधणीसाठी जमीन खरेदी म्हणून दोन कोटींची ऑफर एका व्यक्तीला दिली गेली होती. मात्र हट्टापायी त्या व्यक्तीने ती जमीन सरकारला दिली नाही. मात्र आता त्या व्यक्तीला पश्चाताप होत आहे. तर काय आहे ह्या संबंधी माहिती हे आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सरकारकडून ज्यावेळी कोणत्याही महामार्गाचे काम करण्याचे ठरवण्यात येते त्यावेळी सरकारकडून स्थानिक लोकांची जमीन योग्य दरात खरेदी केली जाते. मात्र काही वेळा स्थानिक लोक जमीन खरेदीला विरोध करतात किंवा जमीन सरकारला देत नाहीत. त्यावेळी सरकारकडून पर्यायी मार्ग काढला गेला असल्याचे प्रकरण समोर आले आहे, ज्यामुळे त्या स्थानिक नागरिकाला आता पश्चाताप करावा लागत आहे. चीनमधील जिंक्सी प्रांतातील हुआंग पिंग नावाच्या एका व्यक्तीला सरकारकडून देण्यात आलेल्या स्थलांतराची ऑफर नाकारण्याचा पश्चाताप होत आहे. नवीन महामार्गासाठी पिंग या सत्तर वर्षीय वृद्ध व्यक्तीला सरकारकडून तब्बल एक पॉईंट सहा दशलक्ष युआन अंदाजे दोन कोटी रुपये जमीन खरेदीसाठी दिले जात होते. मात्र त्याने हट्टापायी ते नाकारले. आता पिंग यांच्या दुमजली घराभोवती रस्ता बांधला जात असून घराचे छतच जवळच्या रस्त्याच्या पातळीवर आहे. मोठी रक्कम गमावल्याचा पश्चाताप. हुआंग हे आपल्या अकरा वर्षाच्या नातवासोबत राहतात. महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाच्या आवाजामुळे तसेच धुकीमुळे ते दिवसातील जास्त वेळ हे शहरात घालवतात. ज्यावेळी त्यांच्या घरांना हादरा बसतो त्यावेळी त्यांना मोठी रक्कम गमावल्याचा पश्चाताप होतो. महामार्ग कधी पूर्ण होईल याची त्यांना चिंता असून तिथे राहणेही चूक होती असं वाटत आहे. मीडिया रिपोर्टनुसार घरमालक म्हणाले, जर मला वेळ मागे फिरवता आली असती तर मी त्यांनी देऊ केलेल्या घर पाडण्याच्या अटींशी सहमत असतो. आता असे वाटते की मी मोठी रक्कम गमावली आहे, मला त्याचा पश्चाताप आहे. मीडियावरील एका व्हिडिओमध्ये हुआंग पिंग यांचे घर बांधकाम सुरू असलेल्या महामार्गाच्या मध्यभागी असल्याचे दिसते. या मालमत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओमधील लोक एका लांब आणि मोठ्या बोगद्यातून चालताना दिसत आहेत. त्यांना येथील परिस्थितीबद्दल उत्सुकता आहे. घर खाजगी जमिनीवरील असले तरी ते धुळीने किंवा आणि बांधकाम उपकरणांनी वेढलेले आहे.